बैलानं हिंद केसरीचा किताब पटकावला असा रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुरानी डावीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली राजधानी एक्सप्रेस बलमा प्रशांत ड्रायव्हर चिंचणे.
घ्या निकाल घ्या. चार गड क्रमांक सत्तावीसचा निकाल. सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला ज्या बैलाला बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून संबोधलं जातं आणि ज्यानं चालू मध्ये या ठिकाणी हिंद केसरीचा किताब पटकवला. सलग दोन मैदानात दोन हिंद केसरी किताब पटकवला, एक पुण्यात पटकवला आणि एक पुसेगावमध्ये पटकवला. असा या ठिकाणी राहुल राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर पाहिला आणि त्याच्यासोबत.